मुक्ताईनगर येथील भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पार्टीचे निरीक्षक मुक्ताईनगरमधील माजी महसूल मंत्री एकनाथराव खडसे यांनी मुक्ताईनगर पंचायतीत राष्ट्रवादी पार्टी शरद पवार गटाचे कार्यकर्ते कमकुवत असल्याचे स्पष्ट केल्याने आम्ही कुठलीही निवडणूक लढणार नाही असं आमदार एकनाथराव खडसे यांनी पत्रकार परिषदेत बोलत असल्याने महाविकास आघाडीचे पक्ष भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे महाराष्ट्र राज्य प्रदेश सदस्य डॉ जगदीश पटेल यांचं वक्तव्य आज इथे मुक्ताईनगर नगर परिषद साठी भारतीय जनता पार्टीचे सगळे सतराही प्रभागामध्ये आणि नगर अध्यक्षाचा फॉर्म भरला गेलेला आहे आणि जे आमचे भारतीय जनता पार्टीचे सर्व पद अधिकारी आहे मग त्याच्यात डॉक्टर फडके काका असतील आमच्या भाऊ असतील त्याच्यानंतर आमचे जिल्हा सचिव प्रकुल जी असतील त्याच्यानंतर आमचे जी असतील आमचा मोहन महाजन सगळे आमचे पद अधिकारी सगळे तालुक्याचे अध्यक्ष व सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आणि आदरणीय गिरीश भाऊंनी यांच्या सगळ्यांच्या माध्यमातून हा निर्णय घेण्यात आलेला आहे की मुक्ताईनगर शहरामध्ये भारतीय जनता पार्टी ही सहभागावर निवडणूक लढवेल आणि त्याच अनुषंगाने भारतीय जनता पार्टीने आज उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि मला पूर्ण विश्वास आहे की ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीने मागच्या काळामध्ये काम केलेलं आहे इथे भारतीय जनता पार्टीचा मुक्ताईनगर विधानसभा गाव राहिलेला आहे तशाच पद्धतीने यावेळी सुद्धा नगरपालिके नगर परिषदच्या इलेक्शन मध्ये आम्ही बहुमताने निवडून येऊ आणि त्याचबरोबरने जिल्हा अध्यक्ष आमचा नगर अध्यक्ष पण पूर्णपणे निवडून येईल हा मला विश्वास आहे कारण की आपण बघू शकतो की संपूर्ण देशभरामध्ये दे। आदरणीय आपल्या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली आपण बऱ्याचशा राज्यांची इलेक्शन भारतीय जनता पार्टी आज एनडीए म्हणून आम्ही जिंकताना दिसतोय त्याचबरोबर नाही महाराष्ट्रामध्ये सुद्धा आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली या येणाऱ्या सगळ्या निवडणुका होऊ घातलेल्या आहे आणि त्यामुळे जनतेचाही विश्वास आमच्या सोबत आहे मुक्ताईनगर विधानसभेमध्ये भारतीय जनता पार्टीला मांडणारा आणि मतदार हा खूप मोठा वर्ग आहे जो आपण बघितलं असेल की लोकसभामध्ये तिसऱ्यांदा मी इथून निवडून आलेली आणि नेहमी मला चाळीस ते पन्नास हजार साठ हजारापर्यंतचा सा लीड मुक्ताईनगर विधानसभेमधन मिळालेला आहे आणि मी ह्या निवडणुकीची स्वतः जबाबदारी घेतलेली आहे इथली स्थानिक म्हणून ह्या विभागाची खासदार म्हणून मंत्री म्हणून मुक्ताईनगर शहर ही मी स्वतः मैदानात उतरून सगळ्या पदाधिकाऱ्यांसोबत आम्ही या निवडणुकीला समोर जाणार आहे आणि माझा हाच प्रयत्न राहणार आहे की कोणत मध्ये राजकारण न आणता बाकीच्या गोष्टी की शहरामध्ये विकास कामे झाले पाहिजे आणि जो भारतीय जनता पार्टीला मांडणारा आमचा वर्ग आहे जो मतदार आहे त्यालाही एक समाधान मिळालं पाहिजे की इथे भारतीय जनता पार्टीची आधीपासून सत्ता होती आणि या निवडणुकीच्या माध्यमातून आम्ही परत ती सत्ता आणायचा आम्ही प्रयत्न करतो राष्ट्रवादी शरदचंद्र पक्ष पवार गटाने माघार घेतलेली बघा आता माघार त्यांनी त्यांच्या काय कारणामुळे घेतली मला ते माहीत नाही पण हा माझा निर्णय ठाम होता जा की आज राष्ट्रवादी जरी आमच्या समोर राहिली किंवा सेना जरी राहिली किंवा काँग्रेस जरी राहिली कारण की प्रत्येक निवडणुकीमध्ये आपला आपला पक्ष आपल्या आपल्या परीने तयारी करत असतो आणि आज त्यांचे कारण काय आहे ते त्यांना माहीत असतील पण जरी ते आज सुद्धा त्यांनी उमेदवारीचे अर्ज भरले किंवा भरले असतील तर त्याची आम्हाला काळजी नाही